आणि सर्वसामान्यांना न परवडणारी गाडी आहे ती.
ए सी लोकलमुळे ॲक्सिडेंट वगैरे होत नाही. लोकल नॉर्मल लोकलमध्ये ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस जास्त असतात.
ट्रेन आहेत ह्या डबल फास्ट आहेत, ते जर सेमी फास्ट करतील तर बरीचशी लोकं त्यातून ट्रॅव्हल करू शकतात.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात Lokmat Mumbai. खरं म्हणजे मुंबईची लाईफलाईन म्हटलं म्हणजे लोकल. अशावेळी ही जी ए सी लोकल आहे याविषयी मुंबईकरांना काय वाटतं? ए सी लोकलची संख्या जी रेल्वे प्रशासन वाढवत आहे त्याविषयी मुंबईकरांना काय वाटतं आणि ए सी लोकलची संख्या वाढवली पाहिजे की कमी केली पाहिजे याविषयी मुंबईकरांना काय वाटतं हे आपण जाणून घेतोय. याविषयी मुंबईकरांच्या प्रतिक्रिया घेतोय, चर्चेला सुरुवात करतोय.
ए सी ट्रेन तसं बघायला गेलं तर आहे पण चांगली आहे, पण बघायला गेलं तर पैशाच्या दृष्टिकोनाने लोकांना सर्वांना न परवडण्यासारखी आहे ती. आणि ती जेव्हा गाडी येते तेव्हा पाचच्या गाड्या लेट होतात, कारण की दरवाजा डोर उघडताना बंद होताना थोडासा वेळ लागतो, तेव्हा पाचच्या गाड्या लेट होतात आणि ती गाडी वेळेत काढतात. त्याचं कारण काय असं? कारण महाग असल्यामुळे की काय हेच कळत नाही. आणि सर्वसामान्यांना न परवडणारी गाडी आहे ती. केल्या त्या सर्व गाड्या एसी कराव्यात, नाही तर अन्यथा लोकलप्रमाणे करावं, साध्या लोकलप्रमाणे.
एसी ट्रेनची संख्या वाढवायची गरज आहे का?
तसं बघायला गेलं तर आता मी पण जातो ए सी ट्रेननी, नाही असं नाही, पण कधी कधी नॉर्मल ट्रेननी पण जातो. पण त्या ए सी ट्रेननी गेलं तर आता पहिल्यासारखं नाही. पहिली ए सी गाडी जेव्हा नवीन नवीन चालू झाली तर थोडंफार सुटेबल होतं, पण आता ती पण नॉर्मल ट्रेनसारखी फुल होते ती, असं आहे. त्यामुळे त्या गाडीची गरज आहे, पण सगळ्याच ए सी केलं तर मी म्हणतो ठीक आहे. आणि त्याचं जे हे जे तिकीट भाडं आहे ते सगळ्या ते सगळ्यांना न परवडण्यासारखं आहे.
आता ट्रेन गेली एसी, आता दोन तास नंतर आता काय करायचं आम्हाला? दोन तास इथे बसायला लागेल. आता सरकारला ट्रेन वाढ ए सी ट्रेन वाढायला पाहिजे.
असं पण एसी ट्रेनमुळे इतर ट्रेनना गर्दी होते असं म्हणतात.
ए सी ट्रेनमुळे गर्दी असतो, ए सी ट्रेनमुळे गर्दी असतो, पण हे सरकारला ट्रेन वाढायला पाहिजे.
ए सी ट्रेन चांगलं आहे, आता वाढवायला तर पाहिजे. गरमीचा सीझन चालू आहे तर नक्की वाढवायला पाहिजे. पण त्याप्रमाणे दुसऱ्या ट्रेनला पण इफेक्ट होतो आहे ना, कारण नॉर्मल ट्रेन आहे, जो नॉन ए सी ट्रेन आहे तो पण थोडा लेट होतो, तर टायमिंग वगैरे ते पण ॲडजस्ट करायला पाहिजे तसं.
एसी ट्रेनची संख्या अजून वाढवायची गरज आहे की नाही?
हा, वाढवलं तरी ते चांगलं आहे, कारण आता सध्या तरी ए सी ट्रेन फुल जातो आहे, तरी वाढवलं तरी चांगलं आहे.
ट्रेन आहेत ह्या डबल फास्ट आहेत, ते जर सेमी फास्ट करतील तर बरीचशी लोकं त्यातून ट्रॅव्हल करू शकतात. कारण डबल फास्ट गाड्या ज्या ए सीच्या आहेत त्या कळवा मुंब्रा दिवाला थांबत नाहीत, तर त्याच्यासाठी जर त्यांनी फेअर वगैरे कमी करावं, अदरवाईज या पीक अवर्समध्ये ह्या गर्दीचा लोड अजून वाढत जातो आहे, तर त्या त्यावेळेस जर या गाड्यांची व्यवस्था करावी, तर बाकी काय नाही.
एसी ट्रेनची संख्या वाढवण्याची गरज आहे?
नाही, काही गरज नाही, आवश्यकता नाही आहे. ए सी ट्रेनचं जर तुम्ही फेअर कमी करा आणि मग तुम्ही ट्रेन वाढवा तर it's okay.
फेअर जास्त आहे.
एसी लोकल बढ़ाना चाहिए। आज पर ये जो गर्मी बढ़ रहा है, इसके लिए इस बढ़ाना चाहिए और थोड़ा फेयर थोड़ा कम करना चाहिए रेट, मेरा यही मानना है।
ए सी लोकल वाढवली पण पाहिजे. ॲक्च्युली ए सी लोकलमध्ये जर वाढवली तर कसं लोकांची जाण्यायेण्याची सोय चांगली होईल आणि नॉर्मली ए सी लोकलमुळे ॲक्सिडेंट वगैरे होत नाही. लोकल नॉर्मल लोकलमध्ये ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस जास्त असतात.
त्यामुळे एसी लोकल वाढवलं पाहिजे.
ए सी लोकल वाढवलं पाहिजे आणि ते बदलापूरमध्ये वाढवलं पाहिजे.
प्राइस ज़्यादा लगता है.
लेकिन उसके वजह से आपको तकलीफ हो रहा है?
तकलीफ तो मानी पैसे ज़्यादा रहेगा तो तकलीफ रहेगा है ना. तो अगर हम लोग सो, सोच रहे हैं कि हम भी एसी में ट्रैवल करेंगे, बट उतना महंगा लग रहा है हमको, तो हम नहीं कर पाएंगे.
इथे एवढं दमट हवामान आहे समुद्रामुळं की इथे हार्बर लाईनला कमीत कमी पंधरा अर्ध्या तासाला तरी एक ए सी ट्रेन पाठवली पाहिजे. ए सी ट्रेनची गरज आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे म पाठीमागे लोकांनी पण तेवढा प्रतिसाद दिला पाहिजे, कारण पाठीमागे ए सी ट्रेनमध्ये एका डब्यामध्ये चार किंवा पाच लोक असायचे. त्यामुळं लोकांनी प्रतिसाद दिला पाहिजे आणि प्रशासनाने म्हणजे रेल्वे प्रशासनाने पण लक्ष देऊन म्हणजे ए सी ट्रेन वाढवल्या पाहिजेत.
ए सी लोकलची संख्या ही वाढवली गेली पाहिजे, मात्र त्याचं भाडं कमी केलं गेलं पाहिजे असं मुंबईकरांचं म्हणणं आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं? खरंच मुंबईला ए सी लोकलची गरज आहे का? मुंबईमध्ये ए सी लोकलची संख्या वाढवायची गरज आहे का? तुम्हाला काय वाटतंय हे कमेंट करून सांगा. बघत रहा Lokmat Mumbai.